नमस्ते. तर आज वटपौर्णिमेची म्हणजे उद्या वटपौर्णिमा आहे आणि आज रात्री मी ही सगळी तयारी करून ठेवते, कारण उद्या सकाळचा लवकरचा मुहूर्त आहे आणि हे सगळी सकाळी सकाळी पुन्हा मला खूप गडबड होईल, त्याच्यामुळे मग रात्रीच मी सगळं करून ठेवलं. ही पानं वडाची घेतलेली आहे, त्याच्यामध्ये करवंद, जांभळं, फणस, आंबा ही 4-5 प्रकारची फळं घेतलेली आहेत आणि त्याच्यामध्ये जो मण्यांमध्ये जो धागा ओवलेला आहे तो घेतलेला आहे. त्याचबरोबर ओटीचं सामान.
श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? तुमचा आजचा दिवस खूप छान आणि आनंदाचा जावो आणि तुमचं आज पुन्हा एकदा माझ्या या चॅनलवर हार्दिक स्वागत करते. तर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला पहिल्यांदा सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉनचं बटन दिलेलं असेल ते प्रेस करा. म्हणजेच काय होईल तर मी अपलोड केलेले सगळे व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील. तर चला, आता वाजलेले आहेत 9 आणि सगळी तयारी झाली आहे माझी. कशी दिसते कमेंट करून नक्की सांगा. आणि आज आहे वटपौर्णिमा आणि वटपौर्णिमेसाठी मस्तपैकी सगळ्याच बायका नटतात. आपला हक्काचाच दिवस असतो आणि आजच्या दिवशी सगळ्याच बायका नटून थटून वडाला फेरे घालायला जातात. तर चला, माझी सुद्धा तयारी झालेली आहे आणि चला आता दाखवते तुम्हाला माझं ताट वगैरे कसं रेडी. तुम्हाला हे दाखवलंय मी की काय काय घेतलंय वगैरे मी, पण ताट सगळं रेडी होऊन आता निघतोय ते तुम्हाला मी दाखवते. चला.
चला तर मग ताट मी तयारच ठेवलं होतं, त्याच्यामध्ये फक्त ॲड केलं ते म्हणजे दिवा आणि धागा होता तो. त्यानंतर मग आम्ही जायला निघालो. आमच्या जवळच आहे आणि तिथे इतकं पाणी भरलं होतं, पाऊस कंटिन्यू चालू होता. जेव्हा मी गेली त्यावेळेस थोडा वेळ 5 म्हणजे 10-15 मिनटं पाऊस नव्हता, नाहीतर बघितलं असेल तुम्ही इतकं पाणी सगळं भरलेलं की कसं जायचं ते कळत नव्हतं.
तिथून जायचं कसं, पाणी साठलंय एवढं.
त्यातल्या त्यात नवीन साडी वगैरे, त्याच्यामुळे कळतच नव्हतं की आता त्या पाण्यातून कसं जाऊ म्हणून. पहिल्यांदा असं वाटत होतं किती पाणी साठलंय, पण नंतर असं झालं की ठीक आहे, म्हणजे अगदी थोडासा पाय जात होता इतकं पाणी होतं. आणि साडी वरती करून मग सगळ्याच बायका इथे येत होत्या. आमच्या इकडचं हे वडाचं झाड आहे. आम्ही पहिल्यापासून आमच्या पूर्ण एरियातल्या पूर्ण बायका त्याच वडाला पूजायला जातात. अगदी लांबून लांबूनसुद्धा त्या वडाला येतात. आणि हा वड खूप वर्षापूर्वीचं वडाचं झाड आहे हे. आणि लहानपणीच्या गोष्टी मला आठवतात, आम्ही शाळेत जाताना, शाळेत जायच्या वेळी वगैरे हे वड पूजायला बायका यायच्या आणि मम्मीसोबत आम्ही पण यायचो आणि आंबे वगैरे हे सगळं खूप खायला भेटायचं. दुसऱ्याने ठेवलेलं असायचं ते आपण उचलायचं.
इथेच बालपण गेलेलं असल्यामुळे म्हणजे बालपणीच्या आठवणी आणि आत्ताचं नवीन दिवस हे सगळे मला आठवतात. त्याच्यानंतर पूजा करून घेतली मी आणि ओवाळून घेतलं आणि मग नंतर इथे ज्या बायका येतात, आता तसं गावाला आमच्याकडे तशी पद्धत नाही आहे, नॉर्मल हळदी कुंकू लावतात एकमेकींना, पण ही वाण म्हणजे आपलं जे वाण असतं ते चेंज करायचं असतं, जे आपण पानातून घेऊन आलेलो आहोत वडाच्या झाडाच्या पानात ते फणस, करवंद, जांभळं, आंबा वगैरे जे घेऊन आलेलं असतं ते एकमेकींना सुवासिनींनी द्यायचं असतं. तर मग आमच्या गावाला ही पद्धत नाही आहे, पण इथे आहे, त्याच्यामुळे मग मी हे करते. तर मग आता इथे सकाळी सकाळी मी साधारणतः 9च्या दरम्यान गेली होती आणि खूप कमी बायका होत्या, ज्यांना जसं जमेल तसं येत होत्या बायका, कारण घरातलीसुद्धा कामं असतात, घरी जेवण बनवायचं असतं, प्रत्येकाच्या घरी काही ना काहीतरी नैवेद्य बनत असतो, मुलं शाळेत जायची असतात, हे सगळं सगळं असतंच. त्याचबरोबर नवऱ्याला ऑफिसला जायचं असतं, बायका सगळ्या म्हणजे खूप बायका ऑफिसला जातात तर त्यांनासुद्धा जायचं असतं. तर मग खूप अशा बायका पहिल्यांदा वडाच्या झाडाची पूजा वगैरे करून पटापट पटापट ऑफिसलासुद्धा जातात. तर माझंही दरवर्षी असंच व्हायचं. मी सकाळी सकाळी म्हणजे मला असं वाटतं की साधारण मी 9 वर्ष जॉब केला, त्याच्यातले मी 5 वर्ष, 5 ते 6 वर्ष लग्न झाल्यानंतर 6 वर्ष असेल, लग्ना अगोदर 1 ते 1.5च वर्ष केलेला, त्याच्यानंतर बाकीची वर्ष मी लग्नानंतरच जॉब केलेला आहे. तर प्रत्येक वेळेस वटपौर्णिमेला मी वडाच्या झाडाची पूजा करूनच मी ऑफिसला जायची. लेट झाला तरी चालेल, पण व्यवस्थित अगदी नटून थटून जायची. कारण मग आता जर पाहायला गेलं तुम्ही तर खूप अशा बायका म्हणजे ऑफिसला जायचं असतं म्हणून पटापट आपल्या ड्रेसवरच किंवा अशाच येतात, कारण ऑफिसला जायचे, दुसरी कामं आहेत त्याच्यामुळे. परंतु मी कधीच असं केलं नव्हतं, कारण मी म्हणजे अगदी वर्षभर आपण हा सुवासिनीचा सण असतो आणि वर्षभर वाट बघतो की कधी आपल्या म्हणजे कधी येतोय हा सण आणि कधी नटायला मुरडायला भेटतं. त्याच्यामुळे मी कधीही हा दिवस म्हणजे कधीही या दिवशी वडाची झाडाची पूजा अगदी सागरसंगीत केली नाही असं झालं नाही. त्याच्यामुळे मला हा सण खूप आवडतो, बायकांचा सण आहे हा. आणि ह्याच दिवशी खरं काय म्हणू शकतो आपण ह्या दिवशी, आणि आमच्याकडे मकर संक्रांतीला सुद्धा तेवढीच मज्जा असते. घरी आली मी आणि ह्यांना वाण दिलं, पाया पडली, आशीर्वाद घेतला.
आले आहे आणि पूजा वगैरे सगळं झालंय. आणि यावेळेस लवकर पूजा करायची होती, म्हणजे वडाच्या झाडाला लवकर मुहूर्त लवकर होता, त्याच्यामुळे सगळी कामं म्हणजे झाली आहेत बऱ्यापैकी कामं. पण ओवी ओजस आत्ता उठले, त्यांना आंघोळ वगैरे सगळं घालायचंय. तर चला आता ह्या साडी घालून तर आपल्याला दिवसभर राहता येणार नाही आहे, तर चला साडी चेंज करते आणि मग नंतर बाकीच्या सगळ्या कामांना सुरुवात करते. आणि मग पुरणपोळीचं जेवण बनवायचं आहे. सकाळी सकाळी तुम्ही म्हणजे तुमच्या मनात आलं की नाही माहिती नाही, पण पुरणपोळी केली का आमच्याकडे पुरणपोळी करतातच, ह्या म्हणजे कोणत्याही सणाला करतात आणि ह्या सणाला तर करतातच. तर पुरणपोळी मी आत्ता केलेली नाही आहे, पण मी संध्याकाळी करणार आहे. आता तुम्ही म्हणाल तू संध्याकाळी का करतेस, तर ॲक्च्युली आरतीला म्हणजे आता स्वाती, मम्मी सगळे गावाला गेलेत, आरती फक्त इथे आहे आणि तुषार अभि हे तिघंच फक्त इथे आहेत. आणि आरतीला सण साजरा करायचा नव्हता, तिला अडचण आली होती, त्याच्यामुळे मग मी विचार केला त्यांना संध्याकाळी सगळ्यांना जेवायला खाली बोलवते आणि मग संध्याकाळीच आपण पुरणपोळीचं जेवण करू आणि एकत्र मस्त जेवू. कारण जेव्हा मम्मी पप्पा असतात तेव्हा नेहमी मला आमंत्रण असतं. आता मम्मी पप्पा गावाला आहेत तर इथे पुरणपोळीचा इथेच नाही म्हणजे जेवण बनवते आणि मग आपण सगळे जेवूया. चला आता सगळं फ्रेश वगैरे होते आणि आता ओजसची आज शाळा बुडलेली आहे, कारण त्याची 10ची शाळा होती आणि आत्ता मी आली, मला नॉर्मल तासभर तरी लागला आणि त्याच्यामुळे हे नाही करता आलं, काय ते शाळेत पाठवता आलं नाही, कारण मला माझी जीभ चरबळते, कारण माझी कामं राहिले त्याच्यामुळे. आणि असं वाटते साडी कधी फेडते, कारण पाऊस येतोय बाहेर तरीसुद्धा गरमी आहेच आणि केस वगैरे सोडलेत त्याच्यामुळे जरा जास्तच गरम होतंय. तर चला आता नंतर बोलूयात सगळी कामं वगैरे झाल्यावर.
त्याच्यानंतर साडी वगैरे चेंज केली आणि थोड्या वेळानेच लगेच अगदी पुरण घातलं, म्हणजे डाळ शिजत घातली, पुरणपोळ्याचा नैवेद्य केला आणि त्याला वाजले मला अगदी 6, 6:30 झाले. त्यानंतर ओवीच्या बाबांना ऑफिसला जायचं होतं. बाहेर इतका पाऊस चालू होता आणि मला हे कन्यापूजनसुद्धा करायचं होतं. आता कन्यापूजन करायचं होतं का, तर ओवीला कांजण्या आल्या होत्या आणि त्याच्यासाठी कन्यापूजन करतात म्हणून मला कन्यापूजन करायचं होतं. आणि मला मुलीच भेटत नव्हत्या, कारण पावसात कुठे शोधायला जाणार, इतका पाऊस येत होता. आणि आज तर करायचंच होतं मला, कारण आजचा दिवस चांगला होता, पौर्णिमा होती, आज शुक्रवार होता, त्याच्यामुळे मला आज करायचं होतं. मग मी जितक्या होत्या, आता सध्याला 4 होत्या, मग मी म्हटलं ठीक आहे 4 तर 4, नंतर अजून म्हणजे ज्यांना जसं काही क्लासला गेल्या होत्या, काही छोट्या होत्या, मग त्यांच्या आई वगैरे बोलली की पाऊस थांबल्यावर किंवा थोड्या वेळाने वगैरे आम्ही त्यांना घेऊन येतो. मग त्या त्या ॲडजस्टमेंटनुसार मी सुद्धा तसंच केलं, कारण एकत्र 5 मुली पूजायला भेटल्याच नाहीत. आता तुम्ही पाहू शकता ह्या ओवीला पकडून 4 झाल्या आणि मग परी येणार होती, आरवी येणार होती आणि अजून एक मुलगी येणार होती. मग त्यांना मी वेगळंच पूजणार होती, आता ह्यांच्यासोबत तर नाहीच पूजू शकत. तर अशा प्रकारे कन्यापूजनसुद्धा केलं. कन्यापूजनला वाण म्हणून रुमाल दिलेले मी, छान रुमाल होते, सॉफ्ट असे रुमाल होते ते आणि प्रसाद. बाकी कन्यापूजनसुद्धा छान झालं आणि बरं वाटलं जरा, कारण ह्या निमित्ताने कन्यापूजन झालं. असं मी कन्यापूजन दसऱ्याला करत नाही, मार्गशीर्ष महिन्यामध्ये कन्यापूजन करते मी, पण दसऱ्यामध्ये आता खूपशा बायका करतात, पण मी ते अजून तरी नाही करत. त्यानंतर मग माऊली आणि म्हणजेच ओजस आणि मल्हार बसलेले दोघंही, त्यांनाही असं झालं आम्हाला सुद्धा टिक्का लाव. तोपर्यंत जेवायला अभि आला, आरवी आली, सगळेच आले आणि त्यानंतर मग
दादा आला का रे?
जेवण वगैरे झालं होतं आणि मग आम्ही सगळ्यांनी जेवण वगैरे घेतलं. त्याच्या अगोदर जेवायच्या अगोदर मग परी आली, मग परीला आणि आरवीला ह्या दोघांनासुद्धा पूजून घेतलं मी, त्यांचीसुद्धा पूजा केली आणि त्यांचा आशीर्वाद घेऊन ह्या सगळ्या कन्येच्या रूपातून आपल्या घरी देवीच येतात असं म्हणतात आणि खरंच असतं ते. कन्यापूजन वर्षातून एकदा तरी केलं पाहिजे. आता ह्या कांजण्यांचं नाही माहिती मला, पण नॉर्मली पण कन्यापूजन वर्षातून एकदा तरी केलं पाहिजे, कारण कन्येच्या रूपातूनच देवी घरात येतात आणि त्या आपल्याला आशीर्वाद देतात असा एक आहे. त्याच्यामुळे झालेलं आहे कन्यापूजन. आणि हा ओजस आणि मला इतके त्रास देत होते, त्यांना आरवी आलीनंतर ओजसला असं वाटतं की बेबीला माझ्याकडे दे, बेबीला माझ्याकडे दे, आणि मग ते इतके मस्ती करत होतो. शेवटी मी त्याला ओरडलीच, मी म्हटलं तू जरा शांत बस, तिला जरा शांत बसू दे, तिचं मी पूजा करते आणि तू तिला डिस्टर्ब करू नकोस. नंतर मग आशीर्वाद घेतला मी आणि त्यानंतर मग आम्ही जेवायला बसलो आणि मग झाली सगळी दुसरी कामं अजून.
आता वाजलेले आहेत रात्रीचे 11:30, म्हणजे 11:30 नाही 12च वाजायला आलेत. आणि आत्ता सगळं काम वगैरे आवरलं. सकाळपासून आज खूपच म्हणजे पाऊस लागूनच होता, त्याच्यामुळे वटपौर्णिमेची पूजा म्हणा, तयारी म्हणा, हे सगळं पुरणपोळीचं जेवण, हे सगळं त्याच्यामुळे खूप म्हणजे आजचा दिवस खूप घाईघाईमध्ये गेला. आणि अगदी ते कुमारिकांचं पूजन पण करायचं होतं. ओवीला कांजण्या आल्या होत्या आणि कांजण्या आल्यानंतर म्हणजे आमच्या इकडच्या सगळ्या मोठ्या बायकांनी किंवा मोठ्या माणसांनी असं सांगितलं मला की कांजण्या वगैरे आल्यानंतर कुमारिकांचं पूजन करायचं असतं. मग कालचा 9वा दिवस झालेला खरं तर तिचा, पण म्हटलं आज शुक्रवार आहे आणि आज देवीचा वार आहे, तर मग पौर्णिमा पण होती आज, त्याच्यामुळे मग मी विचार केला आज करूयात. मग पुरणपोळ्या झालेल्या तितक्यातच लगेच मी मुलींना बोलवलं. त्या मुली पण म्हणजे पाऊस होता त्याच्यामुळे अगदी मला एकत्र मुली भेटल्या नाहीत. पहिल्यांदा 4 मुली भेटल्या, त्याच्यानंतर मग 2-3 मुली भेटल्या, असं झालं. पण एका मुलीचं तर काढलाच नाही मला वाटतं.
म्हणजे घाईघाईमध्ये त्यातल्या त्यात ओवीच्या बाबांना ऑफिसला जायचं होतं. ह्या सगळ्या गोष्टींमध्ये म्हणजे काय काय व्हिडिओ काढायचे राहून सुद्धा गेले कारण पावसामुळे. तर अशा प्रकारे आजचा आपला दिवस गेलेला आहे. गुढीपाडवा म्हणते, वटपौर्णिमेचा आजचा दिवस आपला खूप छान गेलेला आहे. वटपौर्णिमा साजरी केली जाते आपल्या नवऱ्याला आपला नवरा म्हणजे हाच नवरा 7 जन्म मला मिळू दे म्हणून वटपौर्णिमा साजरी केली जाते. आणि प्रत्येक स्त्रीने, प्रत्येक सुहासिनी स्त्रीने हा सण साजरा करायचा असतो आणि प्रत्येक स्त्रीने साजरा केला असेल, खूप छान छान नटल्या असतील, खूप खूप ह्या दिवशी नटायला भेटतं. त्याचबरोबर हा आपलाच दिवस, स्त्रियांचाच दिवस असतो, त्याच्यामुळे खूप एन्जॉय करतात बायका. मी सुद्धा खूप केलं एन्जॉय. आणि त्याचबरोबर बायकांना घरातली कामं सुटलेली नाहीत, त्याच्यामुळे घरातली कामं करता करता ती तारेवरची कसरत करता करता स्वतःला सुद्धा थोडासा वेळ द्यायचा आणि स्वतः थोडं स्वतःसाठी नटायचं. तर असा गेलेला आहे आपला आजचा दिवस. आणि कसा वाटला माझा आजचा व्लॉग हे नक्की कमेंट करून सांगा. आणि चला आजच्या व्लॉगचा एंड आपण करूया आता इथेच आणि भेटूया पुढच्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.